आज यांचा खात्मा होणार आहे. अशी ओमने आई माऊलीला सजवले, आता ते लोक तिकडे सेट करत.
माऊलीचं एवढं सत्व आहे ना.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मोहित दादा, हे काय चालू आहे? हे काय आहे?
हे म्हणजे कसं आहे, आता हिंगळे कुटुंबीय यांच्याकडनं कळालं की आज आईचा मानपान असतो, गोंधळ उत्सव झाला तर आज बघितलं जाईल की मानपान आईला पोचला की नाही. त्यांचा काहीतरी ती जुना रिवाज आहे, तांदूळ टाकतात, त्याच्यावरून कळतं आपल्याला
म्हणजे आईचा होकार येणार, पोचलाय का नाही त्याचा, आणि ती साक्ष आपल्याला इकडे बघायला भेटणार.
आईचा मानपान आईला पोचला की नाही, हा त्याच्यावर बघायला मिळेल.
Vasaykarin आली पाहिजे युट्यूब.
हे
काय मानपान चालू आहे. यो काय आहे एक्झॅक्टली?
हे तो पहिला भवानी असतो. हा, हिच्या आरत्या झाल्या, समजा बाई झालं का या- यावं बसतो चाव टाकायला, मग मान कापतो.
चाव टाकाला मानपान
ते आम्ही म्हणजे चाव पद्धतीप्रमाणे टाकतो. जेव्हा वर नाही येत आमचा गोंधळ पूर्ण होत नाही.
व पूर्ण ना होत.
जेव्हा तो आदमी
म्हणजे मान पण पोचत पोचत
म्हणजे माई आईचा मानपान पुरं झाला का नाही?
आईचा मान त्या तांब्यामध्ये जर तांदूळ टाकल्यावर
नाही जो पण वर नाही.
चालेल, तेच सांगितलं.
जेव्हा वर येतात तेव्हाच आमचा मानपान पोचतो, एवढंच आहे.
आणि मग फेरी बसते.
आणि पाच फेऱ्या
तुम्ही हिंगले ना सिद्धे परिवार?
हे सिद्धी आम्ही हिंगले, हे टोमरी
हे बघ, हे मेन मेन माणसं आहे,
अच्छा, टोमरी फॅमिली, हिंगले फॅमिली, सिद्धे फॅमिली, या
हे टोमरी परिवार.
हो, हे तीन फॅमिलीचं हे सगळं आहे, ते तीन फॅमिली.
तीन फॅमिलीचा हिंगला देवीचा मान आहे. ऐसा thank you.
त्यांचं
जय.
आता ही येणारी पिढी आमची ही बाई, आमची नवीन येणारी पिढी आहे, नवीन हिंगले कंपनीची येणारी पिढी.
आता आईच्या चावलाचा जो कलस आहे, ज्याच्याने चावल टाकायचा तो कलस ओपन केलाय आणि ते चावल पण आहे.
हे कोण आहे? हे बघ आहे, हे काय
काय नाही इंग्लिश सुखाशी माणसे आम्ही सुद्धा बस
माऊले,
फक्त चाव वरती आले ते मान पोचला असं समज.
माऊले, हिंगलादेव माणसाने माऊले जो मान देतात तो मान्य कर, का दुखापत दाखवू नको.
काय चूक झाली ते माफ कर माऊली.
जे हाय ते मान्य कर.
हिंगला देवी माते की जय.
या टायमाला पहिल्यांदा आलं, सात वेळा केलेलं गेलाय गोंधळाला येतच नव्हतं ना, खासलं तेव्हा आलं यायला पहिल्या टायमाला आलं. व्हेरी गुड.
मान पोचला देवीला, आपलं सगळं बरोबर होईल.
पाण्याला म्हणजे गहू.
हिंगला देवीचा मान पुरा झालाय. आता हे सगळं आता हे सगळं गुलाल
चला चला चला, काय तुमची आवाज बसल्या.
तुमचं गायडन्स होतं, सहकार्य होतं, सगळं तुमचं पण होतं. हो, आम्ही आम्ही हो आम्ही काय या वर्षा बीजे वर्षात बीजे असतील. अभ्यास कर तुमची. हे रुपाला फोटो काढायचा. चला चला.
हिंगलाची वाणी.
कोबरा दाखव. आईच्या मानाचे बकरे.
आज यांचा खात्मा होणार आहे. त्या देवीच्या गोंधळाचा मानबीन बघितला तर दादा बोलते गावान ओमकार संचे ते अन्नपूर्णा आहे, तर ती पण बघूया.
अन्नपूर्णा बघूया चला.
चला दाखवतो तुम्हाला अन्नपूर्णा कोरी भारी आहे. ओमकारने मस्त अशी देवी बघा. ओमकार हाय, कसा आहेस? वाव. आणि आज नाखविनीचंच रूप दिलंय. मस्त कोलीन बाय सजवायला घेतले. बघू आता ओमकार कसं सजवीत आहे.
बाबा चांगलेच दिसायला लागलो.
सजवरा बघा, मस्त लुगुड घालून कंठी घातले, मोठं मंगलसूत्र घातलंय, बांगड्या चुऱ्यासारखा चुरा भरीला, आयलॅशेस लेन्सेस पण लावले ना काय, नथ पण मावऱ्याचीच आहे ना. आता तिला झांजुरक वगैरे घालायला गेले. लुगुड पण भारी वाटते. हम्म आता हिला प्रॉपर अशा तर आंबाडा बांधून येणी घालायची असेल ना आपले, मस्त वाटतंय ना. अजून तिचं रूप येईल, जशी जशी सजल तसं तसं तिला रूप येईल. अशी ओमने आई माऊलीला सजवले. आता ते लोक तिकडे सेट करतील तिच्या डेकोरेशन मध्ये. सॉरी, ही मूर्ती बघा कशी आहे, असं खाली काहीच सपोर्ट नव्हता, जशीच्या तशी उभी होती ती.
छान वाटत. तुला आहे अशी
ए
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मुंगूरशी काय झोलते काय ना यांचा येऊन दिला सपोर्ट मध्ये.
नाही सपोर्ट नाही, ते घुंगरू अटक त्याचे अटकलेले आहे.
रेते ती उभी अशी डायरेक्ट.
शेगडी कर सारखी शेगडी
मग कानून कशी होती?
अरे यार मस्त ना दादा,
मस्त वाटत.
भारी.
थांबा,
मोहित दादा मला घेऊन आयला, पण मोहित दादाची पण सेवा लागली.
मोहित दादा घेऊन आला काय देवी नाही
अशी अलगद दिसते. हा
या दिसावतं नाही या चालेल या.
त्यांना आपल्याकडून सेवा करून घेवायचीच असते.
हा चालेल, येऊन दे.
मग ती कशी पण होते माहितीये का, त्यांना सेवा करून घेवायची असली ना मग ते कशी बी होते.
हा मस्त वाटतं.
येस, भारी वाटते.
हम्म. तो झाकला नाही आता ये.
हम्म. ओम, किती वर्ष झाले तो आईची सेवा करतास?
यंदाचे हे अकरावे वर्ष काशी अन्नपूर्णेची स्थापना करून
आणि रोज वेगवेगळं गेटअप देतस ना तिला?
प्रयत्न करतो काहीतरी नवीन देवीची कल्पना करून तिची नवीन काहीतरी निर स्वरूप द्यावं आणि प्रत्यक्ष जे स्वरूप ठरवते ते स्वरूपाला ती स्वरूप घेते.
ऐसा. आणि अन्नपूर्णा देवी कधी येते आणि कधी विसर्जन होते?
आता अन्नपूर्णा म्हटलं की सगळ्यांना हा विषय येतो की अन्नपूर्णा देवी सगळ्यांना माहिती आहे, पण हिची उपासना पण आहे, पूजा वगैरे पण आहे आहे.
हा.
आषाढ महिन्यातल्या पहिल्या शुक्रवारी तिची स्थापना होते. आता आपण उत्तर भारतीय आहोत, आपण महाराष्ट्राच्या राज्यात जेवढे पण वेस्टर्न साईड जे आपण आहोत, आपण हिची उपासना आषाढमध्ये करतात.
हम्म. हा हा
आणि जेवढे पण जे उत्तर भारतीय आहेत, नॉर्थ साईडवाले, काशीवाले, त्यांची उपासना मार्गशीर्षमध्ये होते.
हा.
ही उपासना असते एकवीस दिवसाची.
ऐसा.
मारुतीची आती आईची बैठक एकवीस दिवसांची असते,
मग एकवीस दिवस तुझ्या घरी आई स्थापन असते आणि एकवीस दिवस तू तिला नवीन नवीन गेटअप मध्ये लुक देतो.
आई स्थापन असते. नवीन नवीन गेटअप, नवीन नवीन साड्या.
आणि ह्याच्याबद्दल काय सांगशील? हे
हे महादेव आहेत.
हे महादेव आहेत.
जेव्हा माऊली येते शुक्रवारी, शुक्रवारी आल्यानंतर जगदंबाच्या नंतर पाठोपाठ महादेव येतो. जसा गौरी सोबत आपलं सकरूबा कसा पाठीपाठी धावत येतो, तसंच महादेव सुद्धा येतात तिला भेटायला.
महादेव येतो. हा, शुक्रवार येतो. आणि हे?
आणि ही कलश स्थापना, ही माझी शोभा मूर्ती आहे.
अच्छा,
हे कलश स्थापना आहे अन्नपूर्णेचं.
ओके. आणि अन्नपूर्णाची मूर्ती
ही अन्नपूर्णेची मूर्ती तिला मी रोज अभिषेक वगैरे करतो. हे धान्यावर जी बसवली ती, आणि तिचा अखंड ज्योत धान्यावर ठेवलेली.
म्हणजे रोज दे. हा, अन्नपूर्णाचं मेन अखंड ज्योत.
जसं आपण नवरात्रीला आपण धान्य रुजू करतो, त्या अन्नपूर्णासाठी आपण पंचधात पंचधान्य किंवा अष्टधान्य किंवा सप्तधान्यचे आपण ते टोपली बनवून त्याचा दिवा ठेवला जातो.
हा हम्म.
आता याचं वैराग्य असं आहे की अष्टधातूवर म्हणजे आपण धान्यावर दिवा ठेवणं म्हणजे आरोग्य, धनसंपदा, संपत्ती आणि आलेले संकट निवारण करते.
अच्छा.
तर thank you Omkar, खूप मस्त आणि चांगली माहिती दिली. आणि तुझ्या घरी देवीची सेवा तुझ्या हातून घडतच राहू दे, हेच सांगू आम्ही.
मी पण एवढंच मागणं मागेन की आई जगदंबा जे पण दर्शनासाठी ते सगळ्यांची इच्छा पूर्ण करावं.
इच्छा पूर्ण कर.
दरबार एकवीस दिवस खुला असतो भक्तांसाठी दर्शनासाठी. जो पण येतो तो दर्शन घेऊन मीठ भाकर खाऊन तरी घरातून निघून जातो. सो सगळ्यांना विनंती आहे की एकवीस दिवस देवीची सेवा आहे. सतरा जुलैला आईची आईचा भंडारा आहे संध्याकाळी, तर सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. आणि अठरा जुलैला देवीची विसर्जनाचा सोहळा आहे, तर सगळ्यांनी त्याचा पण आवाज घ्यावा.
नक्कीच येऊ आम्ही.
जय काशीपुराधीश्वरी. हो, आता तू शिर्डी
अन्नपूर्णा माऊलीचं पण खूप छान असं दर्शन झालं.
हो हो, तेच त्यांनाच भेटवतो.
मोहित दादा, तुला काय वाटलं अन्नपूर्णा माते?
खूप छान वाटलं, म्हणजे आईने सेवा करून घेतली आणि योग आला आपला यायचा, म्हणजे हिंगळा देवीने असं कदाचित तिनेच पाठवलं आपल्याला इथं आणि आपण आलो आज.
अचानक. येस येस,
छान वाटलं, मस्त वाटलं बघून, सजावट वगैरे एकदम छान.
मला पण.
सगळ्यांनी परत या. मोहित दादा, निक्की, निक्कीची फॅमिली, मोहित रामले, मुंबईकर फॉक्स फॅमिली, सगळ्यांनी दर्शनासाठी या.
नक्की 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 नक्की.
येस.
अन्नपूर्णा माझी चाली गो आई अन्नपूर्णा. का गाणे गेले बाबा. कोण तो कंचा डोंबिवलीचा कंचा गायलेला कोणतो एक प्रितेश म्हणून माहिती ना, तुझ्या गवर गाजली गवर.
गोंधळ झाला, मानपान पण झाला. आता मी जायची तयारी नाव. आया पहिल्यासारखी गोंधळ होते का?
पहिला जेव्हा माझं लग्न झालं, पंचेचाळीस वर्षा वर्ष झाली माझ्या लग्नाला, तेव्हा मी आली ना या घरात, तेव्हा गोंधळ व्हायचा.
ऐसा. हम्म.
तेव्हा घ घरात घरातलीच आम्ही लोक फेरी यायची ना, तर वारा यायची ना, म्हणजे हिंगलादेवीची फेरी यायची ना, तर आम्ही आमच्या घरातलीच लोक आम्ही प्रत्येक जण बघायचे.
म्हणजे वाऱ्या येवाच्या. हा हा हा
म्हणजे इतर लोक यायची ना आमच्या त्याने नाही, कोण ना कोण ना नाही.
बघायचे. म्हणजे बाहेरचा पब्लिक तेव्हा कोण जास्त नसायचा ना गोंधळाच्या इकडे फक्त पन्नास शंभर लोक
आणि गावा हां गावातली लोक पण यायचे ना, ते ते मंदिराजवळ तिथे रस्त्यावर उभं राहून तिथे बघायचे आणि आपापल्या घरी जायचे, एवढं
बघायचे फक्त, घरी जायचे ना. आता असं झालंय की अफाट लोक माऊलीसाठी येतो, माऊलीच्या दर्शनाला येतो. माऊलीची जागृत म्हणजे माऊलीचं एवढं जागृत स्थान झालं आता का लोक बघायला येतात.
बघायला ये. आणि माऊलीचं एवढं सत्व आहे ना की जी सीतेला एकदाच अग्निपरीक्षा द्यावी लागली, पण कृष्णाईला दर दोन वर्षांनी अग्निपरीक्षा द्यावी लागते.
हा ना, हा ना. ना कृष्णाईचा मला एक एक्सपिरियन्स आई बोलल्या का तो ब्लॉगमध्ये नका सांगू, पण तिने असा एक्सपिरियन्स सांगितला ना की जे मी खरं खोटं करायला पण तिच्या पोराला विचारायला गेलो की दादा हे खरं आहे का, पण कृष्णाईचा वेगळ्याच स्टोऱ्या म्हणजे असा कृष्णाईच्या स्टोऱ्या ब्लॉग ब्लॉगिंगच्या माध्यमातून वगैरे, पण वेसावे गावांच्या या जुन्या लोकांना भेटूनशी जे आपण विचारतो ना ते बरोबर असं परफेक्ट स्टोऱ्या सांगतात.
आणि
आईला पण जाम अनुभवान कृष्णाईचा, कारण की ती तू याच गावांची ना,
हा, माझं माहेर पण इकडचंच आहे.
आणि ती अय या करते, म्हणजे तिला यांचा एक्सपिरियन्स अख्खा आहे. तिच्या बाबतीत पण मच्छी मावऱ्याला इका वगैरे जावायची ना, तेव्हा मावऱ्याला पाणी जावायची ना, तेव्हा पण तिला कृष्णाईचा ना हिंगलाईच्या सत्वाचा असा हे आलेला आहे ना, अनुभव आलेला आहे.
म्हणजे म्हणजे असं की एक असा अनुभव म्हणजे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे की एवढं की जेव्हा अग्नीचं कुंड घेऊन फिर यायची, फेरी मारायची हिंगला देवीची, तर आमच्या दारात तिथून अग्नी अशी कुंड पेटत पेटत एवढी हे झालं, भर पेटली की ते शांती सांगितली ना तुला,
हम्म. हा आहे दुसरी स्टोरी सांग. ती स्टोरी कालच्या ब्लॉगमध्ये.
मग ही कट कर.
हा हा कट करतो आता, दुसरी स्टोरी सांग. म्हणजे ही स्टोरी आपली कालच्या ब्लॉगमध्ये आहे गोंधळाच्या, आईचीच आहे, आईच बोलले.
तर
आता दुसरी स्टोरी आया सांगते मला.
तर एक असा म्हणजे की मा जेव्हा माझे मिस्टर
हा म्हणजे आपले बाबा. हम्म.
हां जेव्हा ते म रात्रीची जाली टाकतात मच्छीची पाण्या आणि मग मावऱ्याची जाली टाकतात आणि मग सकाळी जाऊन ती जाली ओरवतात, मग त्या मच्छी हां तसं.
हा म्हणजे मावऱ्याची जाली टाकतात, जाली वर म्हणजे आपल्या बोक्षाला जातात तसं. हा
तर तसं ते रात्री ते जाली टाकून घरी आले, आंघोळ वगैरे केली आणि बाहेरच झोपले.
करायला.
हातगारी होती, मा मच्छीची हातगारी असते ना मच्छी, तर त्याच्यावरच झोपले ते.
हा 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 मग
ते घरा गरमी पण असते ना, त्याच्यामुळे तिथे
गरम. हम्म.
तेव्हा ते त्याला पैजनचा आवाज ऐकायला आला, म्हणजे अचानक.
अचानक म्हणजे बाबा झोपलेले झोपेचे अचानक ना पैजण वाजली.
हा झोपेत झो झोपायचाच प्रयत्न तर पैजनचा आवाज यायला लागला त्याला हळूहळू हळूहळू.
हम्म.
जशी ती जवळ जवळ यायला लागली ना, तसं तसं त्याला ना जा जास्त आवाज ऐकायला आला.
हा म्हणजे छम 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 एक मिनिट.
तर तो हा जश पैजनला झांजरं पण बोलतात, ते झांजरं, हा झांजरं, तर झांजराचा आवाज जशी ती जवळ जवळ यायला लागली ना, तसा तसा आवाज वारत गे गेला आणि त्याचा एकदम थरकाप उडाला की आता म्हणजे त्याला माहीत होतं की हिंगलाईच आलेले आहे.
आपू म्हणजे आपल्या कोल्ह्याच्या म्हणजे आपण झांजरं बोलतो. हम्म. वारत गेला, जोरान होत गेला. हा इंग्लाची तुमची फेरी अंशीच आहे ना घरांची.
हा थरकाप उडाला. तर त्या थरकाप म्हणजे एकदम थरथरायला लागला ना, डोल्यावरून घेतलेलं असं घेतलं आणि असा तो घाबरून असा त्या हातगाडीवरून खाली पडला त्या आवाजाने, आणि ते खाली पडला तर त्याला उठायला ताकद नाही राहिली, घाबरला.
मग कारण की तो घाबरलेला, कारण की देव देवाच्या रूपाने आला का माणूस घाबरत.
हा मग ती पुढे गेली, जेव्हा पुढे आवाज कमी कमी होत गेला आणि मग त्याला वाटलं की आता पुढे गेली, आणि त्याने घे धाव मारली घरात.
हा हा
मग घाबरून असं ते एक अनुभव.
म्हणजे बघा, वेसावे गावात प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहेत. आईने कालच्या व्हिडिओमध्ये पण मला एक त्यांचा स्वतःचा अनुभव सांगितला. आज तिने मला कृष्णाची एक वेगळी स्टोरी सांगितली, ती मी नाही शेअर करू शकत. आता बाबांच्या बद्दल म्हणजे त्यांच्या घरात पण वेगळे अनुभव. असंच आमचा वैभव दादा आहे ना, तर त्याची पण बायको नवीन नवीन आली, तिला पण झांजराचा आवाज आलेला. ही जी खिडकी आहे ना, ही खिडकी, या खिडकीच्या मागशीच हाय. तर मी वैभव दादाशी पण आता बोलते, वैभव दादा पण त्याचा कोणता तरी एक एक्सपिरियन्स सांगेल. थांबा, त्याला येऊन दे जरा. दादा चाललो, बाय बाय.
Bye bye.
बाबू बाय, मी चाललो. बाबू बघा केवढा क्यूट आहे. पप्पा बघा कसं आहे ना, बाबू कसं आहे. <laughs> तर फायनली सगळं गोंधळ मानपान वगैरे सगळ्यांना भेटून वगैरे मी चाललो घरा. कसा वाटला मानपानाचा पण व्हिडिओ आणि अन्नपूर्णा मातेचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.